विहाराचा आज अनावरण झालेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी या कोणतं गाव आपलं, चिचभवन वासियांना, म्हणजे केवळ बौद्धांना नाही, चिचभवन वासियांना म्हणजे या गावातल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना हे आवर्जून सांगू इच्छितो की भगवान बुद्ध आणि बाबासाहेब हे देव नाहीत. या विहाराला स्थापन करण्यामध्ये, या विहाराचं निर्माण करण्यामध्ये जेवढी ताकद, जेवढे परिश्रम, जेवढी श्रद्धा, जेवढी आस्था, जेवढं जे जे काय तुम्ही पणाला लावून केलं असेल ना, त्यात त्याचं चीज त्याच क्षणी होईल, त्याच दिवशी होईल ज्या दिवशी या गावातला प्रत्येक माणूस बुद्धाला देव मानणार नाही तर काय मानेल? ते या समस्त मानव मात्रांच्या जीवनाचे मार्गदाते आहेत. मार्गदाता म्हणतात तथागतांना, आम्ही मार्गदाता म्हणतो. मार्गदात्याचं काम काय असतं? बुद्ध काय म्हणतात? बुद्ध म्हणतात की तुम्ही स्वतःच्या मनात जो विचार कराल तुम्हाला तेच प्राप्त होईल. मनात विचार आला की मी हरणार आहे, मी जिंकणारच नाही कधी. मनात विचार आला मला चोरी करायची आहे, चोर होणारच मी. मनात विचार आला मला प्रामाणिक व्हायचं आहे, प्रामाणिक होणारच मी. जो सोचोगे वही बनोगे, बुद्ध कहते हैं. आणि हा जो विचार आहे, बाबासाहेब म्हणतात की ज्या समाजात मी जन्माला आलो, संख्या फार छोटी आहे रे भावांनो, पण संख्या जरी छोटी असली तरी ताकद मात्र कमी पडायला नको. आणि ताकद कमी पडू द्यायची नसेल ना तर एकजूट एक संघ आम्ही राहिलो पाहिजे. ही शपथ, हा संकल्प, हे वचन तुम्हाला आज तथागतांना आणि बाबासाहेबांना द्यायचं आहे. सगळ्या मी माझ्या उपासक बंधू आणि भगिनींना आवर्जून विनंती करतो की खऱ्या अर्थानं तुमच्या गावाची चळवळ जी समाजाच्या विकासाची आहे, गावाच्या विकासाची आहे, आपल्या पुढच्या पिढीला दिशा देणारी आहे, प्रगतीची आहे, कल्याणाची आहे, ती रेखाताई तुम्ही जर खऱ्या अर्थानं ही चळवळ पुढे घेऊन जाऊ इच्छित असाल ना तर समाजाची एकजूट फार महत्वाची आहे. ही एकजूट राहिली तर निश्चितपणे मी म्हणेन या विहाराचं निर्माण सफल झालं. या गावच्या लोकांनी जे काही प्रयत्न केलेत ना हे उभारण्यासाठी, संख्येनं कमी होते, परिस्थितीनंही कमी होते, पण तरी देखील त्यांचे प्रयत्न यशस्वी झालेत. कारण आम्ही जर का प्रामाणिक राहिलो आमच्या आदर्शांच्या विचारांशी, माणसं सैन्यामध्ये हजारोच्या संख्येत असतील, पण म्हणून काय त्या सैन्याची ताकद मोठी नसते. ताकद शरीरातच नसते मुळात. बाबासाहेब म्हणतात ताकद कुठं असते? माणसाच्या मेंदूमध्ये असते. माणसाचा मेंदू शाबूत असला पाहिजे, कारण मेंदू शाबूत जर असेल ना माणसाचा, तर तो माणसाच्या कल्याणाच्या कामासाठी झटेल, तो स्वतःच्याही कल्याणासाठी झटेल आणि तो समाजाच्याही कल्याणासाठी झटेल. बाबासाहेब आमच्या मेंदूचं सर्जन करणारे डॉक्टर का म्हणतात बाबासाहेबांना? ते काही वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर होते का? नाही. पण बाबासाहेबांनी आमच्या मनाची शस्त्रक्रिया केलेली होती की जे जे कुचके विचार आमच्या जीवनामध्ये असतील, जे जे वाईट गोष्टी आमच्या आयुष्यामध्ये असतील, जो जो संघर्ष असेल, जे जे दुःख असेल, जे जे ज्या ज्या यातना असतील, त्यावर मात करण्याचं औषध बाबासाहेबांनी आम्हाला दिलं. आणि म्हणून आज आम्ही माणूस म्हणून माणसासारखे सन्मानानं जगू शकत आहोत. लक्षात घ्या, आहे की नाही? ही जाण आम्हाला कायम ठेवावी लागेल. बाबासाहेबांनी एका विशिष्ट जातीसाठी कधीच विचार केला नाही. बाबासाहेबांनी एका विशिष्ट गावासाठी, विशिष्ट धर्मासाठी, विशिष्ट पंथासाठी विचार केला नाही आणि बाबासाहेब जगले नाहीत. बाबासाहेब या देशाच्या संपूर्ण समाजाला, भारतीय समाजाला जगाच्या पटलावरती एक आदर्शवत देश म्हणून त्याला सन्मान कसा मिळवून देता येईल, मग ते सामाजिक क्षेत्र असेल, ते कृषीचं क्षेत्र असेल, ते बांधकामाचं क्षेत्र असेल, ते समाज वंशशास्त्राचं क्षेत्र असेल, सगळे असं कुठलंच क्षेत्र नाही मानवी जीवनाशी संबंधित असणारं ज्या क्षेत्रामध्ये बाबासाहेबांनी दैदिप्यमान आणि ऐतिहासिक कामगिरी केलेली नसेल. आज भारत जगाच्या पाठीवर विश्वगुरु म्हणून जो आज उभा राहू पाहतो ना भावांनो, बाबासाहेबांचं फार मोठं योगदान त्या पाठीमागे आहे. कारण बाबासाहेबांच्या माध्यमातून या देशाला मिळालेलं जे संविधान आहे त्या संविधानामध्ये ताकद आहे. माणूस कोणत्याही जातीचा असू द्या, माणूस कोणत्याही धर्माचा असू द्या, माणूस कोणत्याही भाषेचा असू द्या, माणूस म्हणून प्रत्येकाला समान अधिकार देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. माणूस म्हणून त्याला जगण्याची समान संधी संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आम्हाला दिली. माणूस म्हणून त्याच्या जीवनाच्या प्रगतीसाठी वाटेल ते करण्याची करण्याचं स्वातंत्र्य बाबासाहेबांनी आम्हाला दिलं आणि म्हणून बाबासाहेब आमचे मार्गदाता आहेत. आमच्या मार्गदर्शकांच्या, आमच्या मार्गदात्यांच्या विचारांचा आदर्श जर का या गावातील आमच्या भावंडांनी, आमच्या भगिनींनी जर आपल्या संस्कारामध्ये आणला, आचरणामध्ये आणला, ही निश्चित आज जी छोटी छोटी बालकं, ही पुढची जी पिढी आहे ना, मी निश्चितपणे मी तुम्हाला सांगतोय की तुमच्याबद्दल अतिशय अभिमानानं बोलतील.
अभिमान बाळगतील की माझा बाप कास्तकार होता, माझा बाप मजूर होता, पण माझ्या बापानी माझ्या गावामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा स्थापित करण्यासाठी, बुद्धाची प्रतिमा स्थापित करण्यासाठी काय केलं होतं? त्याच्या काळजावरती कळत नकळत धम्माचे विचार, बाबासाहेबांचे विचार हे कळत न कळत कोरले जातील आणि खऱ्या अर्थानं या चळवळीचे जे प्रतिनिधी आहेत भविष्यातले ते आपल्या गावाला लाभतील, आपल्या समाजाला लाभतील. केवळ आंबेडकरी समाजाला नाही, भारतीय समाजाला लाभतील, भारतीय समाजाला लाभतील. कारण जोपर्यंत बाबासाहेब, मी म्हणत नाही, बाबासाहेब म्हणतात, संविधानाच्या अगदीच पहिल्या पानावर म्हणतात बाबासाहेब की मी प्रथमतः आणि अंततःही भारतीयच आहे. समजले की नाही? बाबासाहेब काय म्हणतात? स्वतःची ओळख जगाच्या पाठीवर कुठेही तुम्ही गेले, तुम्हाला जर प्रश्न कोणी विचारला हु आर you, आणि तुम्ही जर म्हटलं मी हिंदू, तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुम्ही म्हटलं मी बुद्धिस्ट, तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुम्ही तुमच्या धर्माची ओळख सांगितली, तुम्हाला तुमच्या जातीची ओळख सांगितली, तुम्हाला कोणीच विचारणार नाही. पण तुम्ही जर म्हटलं I am Indian, हे म्हटल्याबरोबर तुम्हाला बरोबर तुमचा जो यथोचित सन्मान आहे त्या देशाचा नागरिक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून, ही ताकद बाबासाहेबांनी आम्हाला दिली. बुद्धांनी आम्हाला काय सांगितलं? बुद्ध मार्गदाता आहेत असं का म्हणतोय मी, की बुद्ध म्हणतात हा जो निसर्ग आहे ना, ज्या निसर्गामध्ये अनेक प्रजाती आहेत सजीवांच्या, निसर्ग कधीच कोणाशी भेदभाव करत नाही. बघा, प्रत्येकाचा जन्म बघा सारख्या स्थितीमध्ये होतो की नाही? येणारा प्रत्येक जीव सारख्या स्थितीमध्ये जन्माला येतो. जसे इतर जीव आहेत तसे आम्ही पण एक जीव आहोत. आम्ही मानवी जीव आहोत. आमची जात ही माणसांची जात आहे, सगळे मानवच आहोत. मग कुणी वानर असतील, कुणी वाघ असतील, कुणी कीटक असतील, कुणी पक्षी असतील, त्या सजीवांपैकी आम्ही कोण आहोत? मानव आहोत. हीच आमची नैसर्गिक ओळख आहे. बुद्ध म्हणतात की निसर्ग जर आमच्याशी भेदभाव करत नाही, आम्ही आपसात भेदभाव का करायचा? म्हणजे बुद्ध काय शिकवतात? बुद्ध आम्हाला मानवतेचा मार्ग दाखवतात. तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुम्ही कुठेही गेलात, तुम्ही कोण झालात, कुठल्याही पदावर गेलात तरी तुम्ही कायम लक्षात ठेवा की तुम्ही कोण आहात, तर तुम्ही माणूस आहात. आणि तुमच्या अवतीभोवती जे कोण आहेत, तुमच्यापर्यंत जे काही आलेले आहेत, कुठल्याही कामासाठी आलेले असतील, तुम्हाला मदत मागायला आलेले असतील, तुम्हाला सहकार्य मागण्यासाठी आलेले असतील, ते पण कोण आहेत?
माणूस आहे. माणूस म्हणून माणसाला माणुसकीनं वागवण्याची शिकवण तथागत बुद्ध देतात. जगाच्या पाठीवर असा गुरु कुठल्याही धर्मात जगाच्या पाठीवर लाभलेला नाही आणि असा महान गुरु बुद्धासारखा आमचा आदर्श आहे. पण नुसत्या घोषणा देऊन चालणार नाही, नुसते भाषण देऊन चालणार नाही, नुसते विहार बांधून चालणार नाही. बुद्धाचा विचार आचरणात आणावा लागेल. आम्ही जर आचरणात आणला, आमचा मुलगा नक्कीच तो कळत नकळत शिकेल, तोही जपेल, तोही उद्याचा चांगला नागरिक घडेल. उद्या माझा देश हा माणसांचा देश म्हणून ओळखला जाईल. जगाच्या पाठीवर आजही भारताची ओळख बुद्धाचा देश म्हणून आहे. तुम्ही कुठेही जा, जगाच्या पाठीवर कोणत्याही देशात जा, या देशाचा पंतप्रधान जरी कोणत्याही देशामध्ये गेला ना तरी त्या देशामध्ये आमच्या देशाच्या पंतप्रधानाचं भव्य दिव्य स्वागत होतं, सत्कार समारंभ होतात, सन्मान दिला जातो. व्हाय का म्हणून? कारण ही या बुद्धाच्या भूमीचा प्रतिनिधी आहे. बघा, हा एवढा मोठा आदर्श आमच्या पुढे असताना आम्ही कसेही वागलेलो चालणार नाही. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तर आपण एकीनं वागण्याचा संकल्प करा, एवढंच सांगतोय. बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा, जर खऱ्या अर्थानं बौद्ध असाल तर बावीस प्रतिज्ञा आणि पंचशील ह्याचं पालन करा, अन्यथा तुम्ही बौद्ध फक्त नावापुरते आहात. मी तर अनेकदा म्हणतो तुम्ही महार आहात, तुम्ही महार आहात. जर हे पालन करत नसाल तर तुम्ही बौद्ध होऊ शकत नाही, लक्षात घ्या. म्हणून कोणत्याही समाजाची चळवळ, कोणत्याही धम्माची चळवळ ही जर का सक्सेस व्हायची असेल तर ती माणसांच्या संख्येवर अवलंबून नसते. माणसांची संख्या कमी असली तरी चालते, परंतु तो विचार त्यांच्या आचरणामध्ये रुजला तरच ती वर्षानुवर्ष ती चळवळ टिकून राहत असते. हा संकल्प आपण सगळ्यांनी करावा आणि भविष्यात कधीही कोणती मदत लागली तरी निश्चित आम्ही सोबत राहू. पण एक गोष्ट सांगताना राहून गेलो, ते सांगणं फार आवश्यक आहे की रेखाताईंनी जसं म्हटलं, मागील दहा ते पंधरा वर्षापासून आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे महानुभाव या ठिकाणी जे बसलेले आहेत, आज Rian hospital, Rian multi speciality hospital Ramtek चे जे संचालक आहेत डॉक्टर प्रदीप दादा बोरकर, सगळ्यांना माहिती आहे हे डॉक्टर आहेत, खूप मोठा माणूस आहे. म्हणजे आज भेटायला सुद्धा, म्हणजे मी रोजच त्या प्रिमायसिसला असतो तरी माझी देखील कॉल करण्याची हिंमत होत नाही. मी पहिल्यांदा मेसेज टाकतोय की दादा फ्री आहात का, ओपीडी संपली का, ओटी संपली का, दोन मिनिटं बोलायचं होतं. म्हणजे इतकं कामाचा ताण, व्याप, इतकं व्यस्त जीवन आहे. मग एवढं मोठा माणूस असताना देखील बघा त्यांचे आई बाबा या ठिकाणी आहेत.
हरदोलीसारखं तुमचं जवळचं गाव आहे, छोट्याशा गावात, जसं आपलं हे गाव आहे ना असंच एक छोटंसं गाव, त्या गावामध्ये अगदी सामान्य कुटुंबात, म्हणजे पराकोटीचा संघ, मी त्यांच्याबद्दल जर बोलायला लागलो ना या कुटुंबाबद्दल मला एक तास लागेल, इतकं पराकोटीचा संघर्ष आहे. बघा लक्षात घ्या, मी मगाशी म्हटलं आल्या आल्या की इम-, घराच्या इमारतीच्या उंचीवरून तिथल्या माणसाची उंची ठरवली जाऊ शकत नाही. माणूस झोपडीतला जरी असला ना तरी त्याच्या मनात जर विचारांची उदात्तता असेल तर त्याला अच्छा अच्छा पण झुकवू शकत नाही, त्याच्यासमोर तो खुळा सिद्ध होतो. म्हणजे सामान्य अगदी मोलमजदुरी करणाऱ्या कुटुंबाने जी त्यावेळची परिस्थिती होती त्या परिस्थितीवर मात करून, म्हणजे काहीही झालं तरी आम्ही शिकलोच पाहिजे. छोट्या मुलांसाठी सांगतो मुलांनो, तुमच्या पण कुटुंबाची आईबाबांची परिस्थिती काय, तुम्ही काय करोडपत्याची लेकरं आहात का? नाही. माणसाला काहीतरी बनायचं असेल ना तर माणसाच्या मनात काय असायला लागते, पहिल्यांदा तर आपला गोल ठरला पाहिजे की मला व्हायचं काय आहे, मला काय बनायचं आहे. हे जोपर्यंत तुम्ही ठरणार ठरवणार नाही ना तोपर्यंत तुम्ही काहीच होऊ शकत नाही, तुम्ही फक्त भटकत राहणार. आणि प्रचंड प्रयत्न, प्रचंड संघर्ष आयुष्याचा केल्यानंतर आज त्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. माणूस कितीही कितीही मोठा होऊन जाऊ द्या मुलांनो, भावांनो, मी म्हटलं ना तुम्हाला की माणसाच्या मनात जर संस्काराची ठेवण रुजवण जर नीट झालेली असेल, म्हणजे संस्काराची बीजं जर नीट रुजलेली असतील, माणूस कितीही मोठ्या पदावर गेला तरी तो आपल्या समाजाची नाळ मात्र तुटू तुटू देत नाही, सोडत नाही. ताईंनी जेव्हा मला म्हटलं, ताईंना मी हो म्हटलं, मी श्रीमंत माणूस नाही, माझा अख्खा पगार समाजाच्या सेवेत जातो, लक्षात घ्या, अख्खा पगार जातो. आणि मग मूर्ती घ्यायची आहे. सुरुवातीला तर मला असं वाटलं की दहा वीस हजाराचा खर्च असेल. मी जेव्हा ताईंशी बोललो फोनवर तर दोन मूर्ती बाबा सिमेंटच्या वगैरे ते बनवायचं म्हणजे दहा वीस हजारामध्ये काम होऊन जाईल, म्हणून मी त्यांना लगेच हो म्हटलं. पण ज्यावेळी बजेट ॲक्च्युअलमध्ये आला आणि त्यांनी मला सांगितलं की पंच्याहत्तर हजार, आणि बा म्हणजे मला धक्का बसला. मी क्षणभर शांत झालो आणि मी म्हटलं ताईला, ठीक आहे ताई, विचार करतोय, होऊन जाईल, तुम्ही काळजी करू नका. मी हळूच एक दिवस प्रदीप दादा आणि मी, म्हणजे डॉक्टर साहेब आणि मी बसलेलो होतो. दादा म्हटलं असा असा, अ, विषय आहे, छोटंसं गाव आहे, बारा तेरा, अ, कुटुंबाचं, आणि त्या गावच्या लोकांमध्ये इतकी तळमळ मी बघतो आहे की काहीही झालं ना तरी विहार झालं पाहिजे, आम्हाला आमच्या आदर्शांची या ठिकाणी स्थापना झालीच पाहिजे, खूप हट्ट आहे, काय करता येईल का?
मला एकाच शब्दात म्हटलं डॉक्टर प्रदीप सरांनी, सर म्हणे काय म्हणणं आहे त्यांचं? काही नाही म्हटलं, त्यांना दोन मूर्ती पाहिजे आहेत. त्याच्यातही काय झालं होतं की मी आधी एकच मूर्ती बोललेलो होतो, एक व्यक्-, एक दुसरी व्यक्ती एक ती पण देणार तयार झालेली होती. पण जेव्हा मी मागणी केली ते म्हणले की नाही मला आता असं आहे तसं आहे, थोडंसं असेल त्यांची काही परिस्थिती, तर नकार झाला. दोन्ही मूर्तीचा बजेटचा ताण मला हिंमत नव्हती होत, पण तरी शेवटी मी दादांना बोललो की दादा काही करून आता आपल्याला हे करायला लागतं. पण ताई बाबांचा कार्यक्रम जो होता ना ज्या दिवशी स्मृतिदिनाचा, त्या दिवशी आम्ही चर्चा करत होतो आणि ती मी समोरच्याशी बोलताना दादानी ते ऐकलं, त्यांनी नाय नकार दिलेला. थोड्या वेळाने दादानी मला बोलावलं, दादा इकडे म्हणे, काय विषय आहे म्हणे. म्हटलं असा असा विषय आहे, जाऊ दे ना म्हणे. म्हणजे बघा, दानत जी असते, दानशीलता जी असते, संस्कार जे असतात, धम्माच्या प्रती कटिबद्धता जी असते, ही कशी असते की त्यांनी त्या व्यक्तीसोबत माझं बोलणं ऐकलं, ते बाजूला उभे होते, त्यांनी म्हटलं दादा दोन्ही मूर्ती आपणच देऊन टाकू, तुम्ही त्यांना डन करून टाका, नाराज करू बघा. हे सांगण्याच्या पाठीमागचं तात्पर्य एवढंच आहे बाबांनो, समाजामध्ये पैसा नसणारी माणसं आहेत का? नाही. पैसा प्रत्येकाकडे आहे, कुणाकडे कमी असेल कुणाकडे जास्त आहे. पण ॲक्च्युअल मध्ये काय होतं की जेव्हा देण्याची वेळ येते ना, तर ज्याच्याकडे कमी आहे ना तो मोठ्या मनानं खिशात हात घालतो आणि जेवढे असेल ना घे रे भाऊ चांगलं काम करतोयस. ही दानत सामान्य माणूस दाखवतो, पण ज्याच्याकडे पैसा आहे ना तो माणूस दाखवत नाही. नाही मला काहीतरी अडचण आहे, असं आहे तसं आहे. मुळात अडचण कशाची आहे? अडचण आहे संस्कारांची. जिथे संस्कारांची उणीव असेल तिथे कितीही श्रीमंती असू द्या, परंतु दानत कधीच येणार नाही. आणि म्हणून मी बोरकर परिवाराला, म्हणजे आम्ही सांग त्याच वेळी ठरवलं की आमच्या काकूंच्या नावाने आपण ते दान करणार आहोत आणि काकाजी पण सोबत असतील, आज दादा पण सोबत असते, मात्र अचानकच म्हणजे ओटी दोन ओटी प्लस झाल्या वेळेवरच, आणि इथूनही आम्हाला आता तीन ते चार कार्यक्रमांना जायचं आहे. फार वेळ घेतलाय तुमचा, मी फार मला ऐकून घेतलं. एवढंच सांगतो की रियान मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि आकाश झेप फाउंडेशनचं नाव तुम्ही ऐकलं असेल, समाजाच्या सेवेसाठी, परत भारतीय समाजाच्या सेवेसाठी, हे वारंवार मी बोलतो आहे कारण डोक्यातनं हे काढावं लागेल. मी जेव्हा केव्हा कुणाशी भेटतो ना, मी जय भीम म्हणत नाही, मी त्याला जय भारत म्हणतोय. मला कोणताही माणूस जर भेटला ना, मी जय भारत म्हणतोय. हा आदर्श मी बाबासाहेबांकडून घेतलेला आहे.
बाबासाहेब म्हणतात, I am a first Indian and last Indian. मी प्रथमतः आणि अंततः कोण आहे? भारतीय आहे. ही शिकवण मला माझे बाबासाहेब देतात. आणि म्हणून हा आदर्श तुम्ही पण घ्या. तुम्ही जर मी आज आकाश झेपला क्लास वन पासून ते मजुरापर्यंत शेकडो शेकडो मेंबर्स आहेत साहेब. क्लास वन ऑफिसर पासून ते हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध सगळे सगळ्या धर्माचे लोक आहेत. रियान हॉस्पिटलमध्ये सगळ्या धर्माच्या लोकांची आम्ही सेवा करतोय. अर्थात आम्ही काय करतो आहोत? आम्ही मानवसेवेचं काम करतो आहेत, माणसांच्या सेवेचं काम करतो आहेत. आणि ही प्रेरणा आम्हाला कुठून मिळते? आमच्या मार्गदात्यांपासून मिळते. लक्षात घ्या, आयुष्यात काही पण बना, कितीही प्रगतीच्या टप्प्यावर जा, शिखरावर जा, कायम लक्षात ठेवा आमचे मार्गदाते कोण आहेत? महामानव आहेत. आमचे मार्गदाते महामानव आहेत. आम्ही कोण आहोत? आम्ही माणसं आहोत. आम्ही माणसासारखंच वागणार, माणसासाठीच जगणार, माणसासारखंच जगणार. धन्यवाद. जय भारत. नमो बुद्धाय. जय हिंद.